माझा फेसबुक जो आहे त्या बिग बॉस ANIL THATTE आणि ANIL GAGANBHEDI THATTE याच्यावर मी सध्या सिनियर सिटीजन यांच्या डेटिंग संदर्भात बरेच लेख टाकतोय. एक मोठा व्हिडिओ पण करतोय आता, एक जवळजवळ 20-25 मिनिटाचा तुम्हाला सगळंच सांगतो. तुम्ही 60 वर्षाच्या पुढले आहात का आणि तुम्हाला डेटिंग करावं असं वाटतं? अरे तुमच्या काळामध्ये तुम्ही जेव्हा 20-30 वर्षाचे होता त्यावेळेला डेटिंग हा प्रकारच नव्हता, नाही का? भानगडे असायच्या, लफडी असायचे, पण डेटिंग नसायचा, राजरोस नसायचं, त्याला मान्यता नव्हती. असंच भेटले, गप्पा मारल्या, मित्रमैत्रीण म्हणून. That was not friendship, was not there, taboo असते. त्यामुळे गुगलवर जा. आत्ता गुगलवर गेलात आणि dating apps for senior citizen टाकलं तर तुम्हाला 50-55 येतील. तुम्ही इंडिया टाका, त्यात महाराष्ट्र टाका, त्यात मुंबई टाका, त्यात ठाणे टाका, तुम्हाला तिथे भरपूर माहिती मिळतील आणि डेटिंगची संधीही मिळेल. शिवाय माझा व्हिडिओ बघा.